गुड मॉर्निंग मित्रांनो, मी sarpmitra_rajesh. आज पुन्हा एकदा सकाळी सकाळी एक कॉल आलाय, टाकीखाली साप येऊन बसलाय. तर चला आपण त्याला तिथून रेस्क्यू करू आणि जंगलामध्ये रिलीज करू. तर कंटिन्यू बघा व्हिडिओ. तर मित्रांनो, ही टाकी बघू शकता, याच्या खाली साप येऊन बसलाय, घुसलाय. तर त्याला आपण रेस्क्यू करू इथून. आणि टाकीला दोर बांधलाय बघा, टाकी दोराने उचलू आणि त्याला पकडू. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा, आवडले तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आपल्या चॅनलला. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. तर चला आपण रेस्क्यू करू.
होते हाते इकडे आला, तिथं जायचं होते आला.
पळावा तिथून. पण मग असं ना ते कमवत या तर बारीक आहे.
हस ना कसा
बरणी दे म्हणजे.
आता पळात कसला आणि फुफात होत्या.
वरता चांगली ते नाही टाकी.
पासून नाही येडे.
त्या उड्या मारायला जवळ.
आणि काय तसं चका करण्याचा
हा, होते काळा काय सुद्धा दिसतोय.
काग मध्ये राहती ना हेट लगेच असं हा.
ते देखले ना तू त्याला. ते देख.
रोखतो मध्ये काम केला त्याचा.
फायनली मित्रांनो त्याला रेस्क्यू केला आहे आणि हा दिवड जातीचा साप आहे. नमस्कार मित्रांनो, मी sarpmitra_rajesh. तर आपण रेस्क्यू केलेला checkered keelback snake, water snake बोलतात आणि मराठीमध्ये दिवड बोललं जातं. तर हा एकाच्या घराच्या इथं टाकीखाली येऊन बसला होता. तर त्याला आपण तिथून सुरक्षित रेस्क्यू केला आणि आता इथं पर्यावरणामध्ये रिलीज करायला आलोय. तर आपण त्याला रिलीज करू.